नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्र हो, आपल्या राज्य सरकारची सर्वात महत्त्वाकांक्षी आणि लोकप्रिय ठरलेली योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेसाठी 1 कोटी महिलांनी जवळपास अर्ज सादर केले आणि त्यांना याचा लाभ झालेला आहे. परंतु बऱ्याच पात्र लाभार्थ्यांना आपला अर्ज व्यवस्थित सादर करता आला नाही. अशा लाभार्थ्यांसाठी, अशा महिला भगिनींसाठी खुशखबर आहे. गडचिरोली येथे पार पडलेल्या कार्यक्रमामध्ये महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सर्व पात्र महिला लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्यात देखील नोंदणी सुरू ठेवण्यात आल्याची खुशखबर दिलेली असून सरकारकडून याला मान्यता मिळालेली आहे. त्यामुळे अद्यापपर्यंत अर्ज न भरलेल्या महिला भगिनींसाठी हा मोठा दिलासा मानला जात आहे. परंतु सप्टेंबरपासून नोंदणी करणाऱ्या महिलांना जून व जुलै महिन्याचे पैसे मिळणार नसल्याचे सुद्धा त्यांनी स्पष्ट केले. ज्या महिन्यात महिला नोंदणी करतील त्याच महिन्याचे पैसे त्यांना मिळतील आणि तेथून पुढे त्या योजनेचा लाभ त्यांना मिळेल. याचाच अर्थ जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे 3000 रुपये आणि सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये असे एकूण 4500 रुपये न मिळता ज्या महिला सप्टेंबरमध्ये नोंदणी करतील त्यांना फक्त 1500 रुपयेच मिळतील. ही अतिशय महत्त्वाची अपडेट असून आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून, व्हॉट्सॲपवरील ग्रुपच्या माध्यमातून आपल्या महिला भगिनींशी हा व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे त्यांचा संभ्रम दूर होईल आणि त्यांनासुद्धा 4500 रुपयाऐवजी 1500च रुपये का मिळणार हे क्लिअर होईल. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आणि शासन निर्णय आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.